Delivery नंतर आरशात स्वतःकडे बघितले का? डोळ्याखाली काळी वर्तुळे आणि थकलेला चेहरा आणि मनात एकच प्रश्न, मी एवढी खराब दिसते का? माझा सगळा Glow कुठं गेला? तर आई, हा ब्युटी प्रॉब्लेम नाही आहे, ही पोस्टपार्टम रियालिटी आहे. आणि आजचा व्हिडिओ हा तुला दोष देण्यासाठी नाही, तुला समजवण्यासाठी आहे. नमस्कार माझ्या सर्व आईंनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज समजून घेणार आहोत Delivery नंतर डार्क सर्कल डार्क सर्कल का वाढतात, हे नॉर्मल आहे का, यासाठी कोणत्या सवयी कारणीभूत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे कसं कमी करायचे, यावर काय उपाय आहे, हे सगळं सेफ पद्धतीने कसं कमी करायचे. हा video शेवटपर्यंत नक्की बघ, कारण तुझ्या डोळ्याखाली असलेले काळे डाग, काळी वर्तुळे हे तुझी कमजोरी नाही, तो तुझ्या मेहनतीचा पुरावा आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर जाणून घेऊया डार्क सर्कल म्हणजे नेमकं काय. डार्क सर्कल म्हणजे डोळ्याखालची स्किन पातळ होते आणि आतली ब्लड वेसल जास्त दिसतात. आपली Delivery झाल्यानंतर पोस्टा पोस्टपार्टममध्ये आपल्या स्किनची सेन्सिटिव्हिटी ही खूप जास्त वाढते. आपल्या शरीराला, आपल्या स्किनला हायड्रेशन कमी पडते. आपल्या शरीराचं हिलिंग होणं हे चालू असते, म्हणूनच काळेपणा हा जास्त दिसतो. तर जाणून घेऊया ह्यामागची काय कारणे आहेत. कारण नंबर एक आणि सगळ्यात महत्त्वाचा, झोपेचा अभाव. Delivery झाल्यानंतर आपल्याकडे एक मोठी जिम्मेदारी असते आणि ते म्हणजे आपलं नवजात बाळ. नो नवजात बाळ बाळ असलेल्या आईला झोप ही पूर्ण मिळतच नसते. नवजात बाळाला रात्रीच्याला फिडिंगसाठी आईला खूप वारंवार उठावं लागते. डायपर बदलण्यासाठी झालं, बाळाचे रडणे झाले, त्या आवाजाने आईची झोप ही पूर्ण होतच नाही आणि पूर्ण झोप म्हणजे एक लक्झरी वाटू लागतं. आई ही बाळासाठी सतत जागी असते. याला सी स्लीप डिप्रिवेशन म्हणतात. यावर मी व्हिडिओ केलेला आहे, तो चॅनलवर जाऊन नक्की बघा, त्यामुळे तो मी इथं सांगत नाही. आपण मेन मुद्द्यावर बोलूयात. डार्क सर्कलचं नंबर वन कारण म्हणजे झोप पूर्ण न घेणे. झोप कमी झाली की आपल्या शरीरात ब्लड सर्क्युलेशन हे कमी होतं आणि ब्लड सर्क्युलेशन स्लो झाल्यामुळे आपली स्किन ही डल दिसायला लागते, डोळ्याखाली शॅडो दिसायला लागतो. कारण नंबर दोन, आपल्या Delivery नंतर पोस्टपार्टममध्ये शरीरामध्ये अनेक हार्मोन खालीवरी होत असतात, अनेक बदल झालेले असतात. आपण प्रेग्नेंट असतो तेव्हा इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे खूप वाढतात, पण Delivery झाल्यानंतर ते अचानक एकदम खूप खाली येतात आणि ते खाली आल्यामुळे आपली स्किन हे खूप थिन होते, पिगमेंटेशन वाढतात, अंडर आय डा डार्क सर्कल वाढतात. आई, हे कंट्रोलमध्ये नसतं, हे आपल्या हातातली गोष्ट नाही आहे, हे नैसर्गिक आहे, हे शरीराचं नॅचरल ॲडजस्टमेंट आहे. कारण नंबर तीन, पाणी कमी पिणं.
ब्रेस्टफीडिंगमध्ये सत्तर टक्के हे पाणी असते. ब्रेस्टफीडिंग करताना शरीरातून खूप पाणी जाते. ब्रेस्टफीडिंग झालं, आपलं शरीर हे थकत असते आणि त्यात आपण पाणी पियायचं विसरतो आणि ह्या कारणांमुळे डिहायड्रेशन होते. डिहायड्रेशन झालं, पाण्याची कमतरता झाली की आपली स्किन ही ड्राय होत जाते. आपल्या डोळ्याखाली खोल रेषा दिसतात, डार्क सर्कल वाढत जातात, डोळ्याखाली रेषा दिसतात. यासाठी कोणतीही क्रीम नका वापरू. पाणी पिया, भरपूर पाणी या. पाणी म्हणजेच त्या वर्तुळांसाठी क्रीम आहे, नैसर्गिक क्रीम. शरीर हायड्रेट राहिल्यावर स्किन आपोआप खुलते, ग्लो करते. कारण नंबर चार, nutrition. Nutrition हे खूप महत्त्वाचं असतं. nutrition कमी पडल्यामुळे देखील डार्क सर्कल वाढतात. Delivery नंतर आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्या डोळ्यामध्ये आपल्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, आपले नवजात बाळ, त्याची काळजी घेणे, त्याचे डायपर बदलणे, तो का रडतो, त्याला फिडिंग करणे, पण स्वतःवर ध्यान देणं आपण जवळपास विसरूनच जातो. ब्रेस्टफीडिंगमध्ये आपल्या शरीरातले सगळे nutrition हे बाळाला दुधातून जातात, त्यामुळे आपल्या शरीराला न्यूट्रिशनची खूप गरज असते. शरीरातले आयरन कमी होते, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होते, प्रोटीन कमी होते आणि हे सगळं आपल्याला अन्नामधून मिळते. आणि शरीरात हे सगळं कमी झाले की आपल्याला ॲनेमिया, फटिग्यू, डार्क सर्कल वाढतात. त्यामुळे प्लीज बाळंतपणानंतर आईने पूर्ण न्यूट्रिशनचा आहार घ्या. हे तुमच्यासाठी देखील चांगलं आहे आणि तुमच्या बाळासाठी देखील चांगले आहे. तर अशीच एक आई सांगते, माझ्याजवळच आहे ती. ती आई मला सतत म्हणत असते की डोळ्याखालचे काळे वर्तुळे बघून मला, आरशात बघून मला स्वतःची खूप लाज वाटते. तर मी तिला हे समजून सांगले की हे सगळं तुझं ब्युटी प्रॉब्लेम नाही आहे, हे बाळंतपणानंतर, हे Delivery नंतर नॅचरल आहे आणि हे खूप टेम्पररी गोष्ट आहे. ही काळानंतर काळानंतर ठीक होतेच. आणि तेव्हा कळालं तिला, हा ब्युटी इश्यू नाही, हा आपला मदरहूड जर्नीचा एक भाग आहे. मदरहूड म्हणजे सोपं नाही. त्यानंतर तिला स्वतःची दया आली आणि तिने स्वतःची काळजी घेऊ लागली. तुम्ही पण अशी स्वतःची काळजी घ्या. तर आपण बघूयात यावर सोल्युशन नेमके काय आहेत. डार्क सर्कल कमी करण्यासाठी काय करायचं आहे? नवजात बाळ झाल्यावर पूर्ण झोप मिळणं तर शक्य नाही, कोणत्याच आईसाठी नाही, माझ्यासाठी देखील नव्हते. पण जसा वेळ भेटेल तशी तुमची झोप पूर्ण करा. तुमचं बाळ जेव्हा झोपलेलं असेल तेव्हा तुम्ही देखील झोपा, आराम करा. त्यामुळे तुमचं शरीर हे हिलिंग व्हायला मदत होते. दोन, भरपूर पाणी पिया. भरपूर हायड्रेशन म्हणजे शरीरासाठी एक एक मेडिसिन आहे. आठ ते दहा ग्लास पाणी पिया आणि ब्रेस्टफीडिंग चालू असते, त्यामुळे तुम्ही जितकं जास्त पाणी पियाल तितकं चांगलं आहे. तीन, अंडर आयसाठी एक जेंटल केअर ठेवा.
त्यामध्ये तुम्ही ॲलोवेरा वापरू शकता, कोकोनट ऑइलने हलका मसाज करू शकता, cold cotton pad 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 वापरू शकता. टिप नंबर चार, nutrition इम्प्रूव्ह करा. आयरन रिच फूड तुमच्या जेवणामध्ये ॲड करा, प्रोटीन ॲड करा, त्यासोबत फ्रूट्स आणि व्हेजिटेबलसुद्धा ॲड करा. तुमचा मील हा पूर्ण न्यूट्रिशनने भरलेला असला असायला हवा. आणि ह्यासोबत काय अवॉइड करायचं आहे तेही तुम मी तुम्हाला सांगते. हार्श क्रीम वापरू नका, कोणत्याही क्रीम प्लीज. तुम्ही बाळात झाल्यानंतर तुमची स्किन ही खूप नाजूक असते, तिला ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे कोणतीही क्रीम वापरू नका. कोणतेही व्हाईटनिंग प्रोडक्ट वापरू नका, कारण त्यात खूप केमिकल असतात. आणि रेटिनॉल तर मुळीच वापरू नका, ब्रेस्टफीडिंगमध्ये ते सेफ नाही आहे. तर आई, डार्क सर्कल म्हणजे तू स्वतःकडे दुर्लक्ष करायचे असं नाही आहे. डार्क सर्कल सांगतात की तू रात्री जागी होतीस, बाळाची काळजी घेत होतीस. हे तुझ्या धाडसाचं साईन आहे. तू तुझ्या बाळासाठी झटतेस, धडपडतेस, तू आई आहेस. आज आरशात जर तुला थकलेली आई दिसत असेल तर लक्षात ठेव, ती आई हारलेली आई नाही आहे, ती आई खूप मजबूत आहे. आणि ही गोष्ट ध्यानात ठेव, तुझा Glow परत वापस येईल, डार्क सर्कल कमी होतील, पण तुझं मातृत्व हे कायम सुंदर असेल. हा व्हिडिओ त्या आईला नक्की पाठव जिला मनातून वाटते की मी आता सुंदर नाही राहिले आणि आई आज तू पुरेशी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगी वाटला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा टॉपिक कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ करू तो मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल ते देखील नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा अजून व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.